नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये सरकारी कर्मचारी त्याचबरोबर पेन्शन धारकांना मिळणार हे ३ मोठे लाभ जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवाराला शेअर करून व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका. तर मित्रांनो, पुढील महिन्यात केंद्र सरकारचे अर्थसंकल्प सादर करण्यात येईल. त्यामध्ये देशातील विविध घटकांवर विशेष तरतूद करण्यात येणार आहे. तर सरकारी कर्मचारी सोबतच पेन्शनधारकांसाठी विशेष 3 महत्त्वपूर्ण तरतुदी करण्यात येणार आहेत. याबाबत सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. पहिला आहे वेतन सोबतच पेन्शन वृद्धी. 8व्या वेतन आयोग लागू करण्यास केंद्र सरकारने मंजुरी दिल्याने दिनांक 1/1/2026 पासून कर्मचारी त्याचबरोबर पेन्शनधारकांच्या वेतन सोबतच पेन्शनमध्ये वृद्धी होणार आहे. याकरता नवीन वेतन श्रेणी व सुधारित पेन्शन संरचना अंमलात आणण्यात येणार आहे. यासाठी अर्थसंकल्पामध्ये विशेष तरतूद केली जाणार आहे. दुसरा आहे आयकर वजावटीची मर्यादा. सध्याची वाढती महागाईचा विचार करता मध्यमवर्गीय पगारदारांसाठी मानक वजावटीची मर्यादा ही रुपये 5,50,000 पर्यंत वाढवण्यात येऊ शकते, ज्यामुळे पगारदारावरील आयकराचा दबाव काहीसा कमी होईल. तिसरा आहे महागाई भत्ता व HRA. मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिनांक 1 जानेवारी 2025 पासून परत DA वाढ लागू करण्यात येणार आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना DA हा 53% वरून 56% इतका होणार आहे. महागाई भत्त्याचे दर हे 50% पेक्षा अधिक झाल्याने घरभाडे भत्ता वाढीबाबत मोठी तरतूद अर्थसंकल्पामध्ये करण्यात येईल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.